मंडळी, nagpanchamiचा दिवस खूप खास असतो. केवळ संपूर्ण कुटुंबालाच नाही तर काही वेळा या दिवशी केलेल्या चुकांचे परिणाम अनेक पिढ्यांना सुद्धा भोगावे लागू शकतात. त्यामुळे nagpanchamiच्या दिवशी वर्ज्य असलेल्या गोष्टी चुकूनही करू नये. शिवाय महिलांनी या दिवशी काही गोष्टी आवर्जून टाळाव्यात असं म्हणतात. जसं nagpanchamiच्या दिवशी घरात भाकरी चपाती केली जात नाही, महिला केस विंचरत नाही किंवा धुत नाहीत. असं का होतं ते जाणून घेऊया. किंवा आणखी कोणत्या गोष्टी आहेत ज्या महिलांनी विशेषतः करू नये याबद्दल चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. ब्रह्मपुराणानुसार nagpanchamiच्या दिवशी पूजेसाठी ब्रह्मदेवांनी नागांना वरदान दिलंय. या दिवशी नागाची पूजा करण्याचा विधी आहे. त्यांची पूजा केल्यानं राहू, केतू, जन्मदोष आणि कालसर्पदोषांपासून मुक्ती मिळते असं म्हणतात. म्हणूनच या दिवशी इतर काही काम करण्यास मनाई केली गेले. उदाहरणार्थ कोणत्याही कामासाठी जमीन खणू नये. या दिवशी शिवणकाम, भरतकाम करू नये, कारण nagpanchamiला चाकू, सुई या धारदार आणि टोकदार गोष्टींचा वापर अशुभ मानला जातो. शिवाय हिंदू धर्मात पौराणिक काळापासूनच सापांना देवांप्रमाणे पूजलं जातं. हा सण साजरा करण्यामागे काही पौराणिक कथासुद्धा आहेत. त्यापैकी एक म्हणजे शेतकऱ्याच्या नांगरांच्या फळानं नागिनीची तीन पिलं मृत्युमुखी पडली आणि त्यामुळेच नागदेवतांचा कोप झाला अशी ही समजूत प्रचलित आहे. यामुळे या दिवशी शेतकरी आपल्या शेतात नांगरत नाहीत, कोणीही खणत नाहीत, घरी कोणीही भाज्या चिरायच्या नाही, तवा वापरायचा नाही, कुटायचं नाही, असे काही नियमसुद्धा पालन करण्याची प्रथा काही भागांमध्ये आजही आहे. त्याचबरोबर आणखी एका आख्यायिकेनुसार यमुनेच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी सर्पनाग होता. त्याच्या साध्या फुत्कारानं सुद्धा सर्व काही भस्मात होई. भगवान श्रीकृष्णांनी कालिया नागाला मारलं आणि गोकुळातील लोकांचं रक्षण केलं. तो दिवस म्हणजे श्रावण शुक्ल पंचमी म्हणजे nagpanchamiचा होता. तेव्हापासूनच लोक नागाची पूजा करून त्यास लाह्या दूध देतात. या दिवशी नागदेवतेबरोबरच श्रीकृष्णाची पूजा करण्याचीही परंपरा आहे. या दिवशी अंगणात रांगोळीच्या ठिपक्यांचा नाग काढतात, पाटावर चंदनानं पाच फण्यांचा नाग काढतात आणि नऊ नागांची नावं घेऊन यथासांग पूजा करतात. या दिवशी चुलीवर तवा ठेवू नये, विडीने चिरू नये, तळण करू नये, पाटावर नागाची रांगोळी काढून नागाची पूजा करावी आणि श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमीला नागांची पूजा करून अनंतादी नागभ्यम नमः असा मंत्र म्हणावा. या दिवशी स्वयंपाकात पुरणाचे दिंडे किंवा साखर खोबऱ्याचे दिंडे करावीत, उकडीचे पदार्थ करावेत आणि त्याचा नैवेद्य दाखवावा अशी ही प्रथा आहे. प्रत्येक भागानुसार त्यांच्या प्रथा परंपरा प्रचलित आहेत आणि आपण nagpanchami संदर्भात बालपणापासूनच या गोष्टी ऐकत आलो, कारण पावसाळ्यात ही सगळी ठिकाणं नाग, साप यांची विश्रांती स्थानं असतात.
अनावधानानं आपल्याकडून त्यांना इजा होऊ नये म्हणून सावधगिरी बाळगण्याच्या दृष्टीनं हा नियम आखलाय असंही म्हणण्यास हरकत नाही. ही सावधगिरी पावसाळा संपेपर्यंत बाळगायची असते. त्या दिवशी जशी शेतमालाला सुट्टी तशीच गृहिणीलाही रोजच्या रांधा वाढा उष्टी काढा या कामातून सुट्टी देण्याच्या हेतूने भाजू नये, चिरू नये असा नियम केला असावा. कारण महिला स्वतःसाठी सुट्टी कधीच घेत नाही. अशा निमित्तानं तिला थोडा आराम मिळावा हा सुद्धा त्यामागील मूळ हेतू आहे असं म्हणतात. आणि म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी भात खाऊ नये, नागपंचमीच्या दिवशी लोखंडी तव्याचा किंवा लोखंडी कढाईचा वापर करू नये किंवा अनेक ठिकाणी तर नागपंचमीच्या दिवशी चूलच पेटवली जात नाही आणि शिळे अन्न खाल्ले जाते. याचबरोबर आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या नागपंचमीच्या दिवशी आवर्जून करणं टाळाव्या. ते म्हणजे नागपंचमीच्या दिवशी कोणालाही वाईट शब्द बोलू नये, त्याचबरोबर कोणाशीही नकारात्मक बोलू नये, कारण असं केल्यानं नशिबाचं रूपांतर दुर्दैवात होऊ शकतं. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी सापांना मारणं, त्रास देणं किंवा इजा करणं अत्यंत निषिद्ध मानलं गेले. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करताना काळे कपडे सुद्धा घालणं टाळावं, कारण काळा रंग अशुभ मानला जातो. शिवाय स्त्रियांनी सुद्धा पूजा करताना काळे कपडे परिधान करू नये असंही सांगितलं गेलंय. तर ही सर्वात मोठी चूक नागपंचमीच्या दिवशी स्त्रियांनी अथवा पुरुषांनी सुद्धा करू नये असं म्हणतात. याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी बाहेरगावी जाणंही टाळावं असाही सल्ला दिला जातो. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी नागांची किंवा सापांची पूजा केली जाते आणि सापांना दूध अर्पण केले जातात. मात्र या दिवशी जिवंत सापांना दूध देऊ नये, कारण दूध हे सापासाठी विषासारखं असू शकतं, म्हणून फक्त त्याच्या मूर्तीलाच दूध अर्पण करावं असंही म्हटलं जातं. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतांची पाच प्रकारच्या वस्तूंनी पूजा केली जाते. यामध्ये दूध, भाताच्या लाया, भात, दुर्वा, गवत आणि शेणाचा समावेश आहे. या दिवशी गरीब आणि गरजूंना अन्नही पुरवलं जातं आणि विशेषतः दानधर्मालाही महत्त्व आहे. असं मानलं जातं की नागपंचमीची पूजा केल्यानंतर घरात कधीही पैसे आणि धान्याची कमतरता भासत नाही आणि त्या व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं. भविष्य पुराणातील पंचमी कल्पात nagpanchami विशेष करण्याचा उल्लेख आहे. समुद्रमंथनाच्या वेळी आईची आज्ञा न पाळल्यामुळे राजा जन्मेजयानं यज्ञात तू जळून खाक होशील असा शाप नागदेवतेला देण्यात आला. मात्र पंचमीच्या दिवशी ब्रह्माजींनी नागोबाला रक्षणाचा उपाय सांगितला होता. श्रावण महिन्यात पाचव्या दिवशी आस्तिक मुनींनी यज्ञात नागांना जळण्यापासून वाचवलं आणि त्यांच्यावर दूध ओतलं आणि जळत्या शरीराला शीतलता दिली. त्यामुळे नागांनी आस्तिक मुनींना सांगितलं की जो कोणी पंचमीला माझी पूजा करेल त्याला सर्पदंशाची भीती वाटणार नाही. तेव्हापासूनच पंचमी तिथीच्या दिवशी नागांची पूजा केली जाते अशी ही आख्यायिका आहे. शिवाय जर आपल्या कुंडलीमध्ये राहूची स्थिती कमकुवत असेल आणि कालसर्पदोष असेल तर तो दूर करण्यासाठी सुद्धा श्रावण महिन्यातील नागपंचमीच्या दिवशी विशेष पूजा करण्याचा सल्ला दिला जातो.
हा उपाय कसा करावा तर एखाद्या कागदावर नागदेवांचं चित्र बनवावं किंवा बाजारातून त्यांचं चित्र असलेलं कॅलेंडर आणावं आणि त्यावर सिंदूर लावून नागदेवांची पूजा करावी. त्याचबरोबर नागदेवतेच्या या चित्राला पिवळी फुलं अर्पण करावी. असं मानलं जातं की जर एखाद्या पूर्वजाने चुकून किंवा जाणून बुजून साप मारला असेल तर कालसर्पदोष आपल्या कुंडलीत येऊ शकतो. अशा परिस्थितीत यावर मात करण्यासाठी श्रावण महिन्याच्या नागपंचमीला ही विशेष पूजा करण्याचा सल्ला दिला जातो. शिवाय नागपंचमीच्या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यानं पितृदोष आणि कालसर्पदोषांपासूनही मुक्ती मिळू शकते असं मानलं जातं. धार्मिक ग्रंथानुसार तिळाचा संबंध हा पूर्वजांशी असल्याचं सांगितलं जातं. म्हणून पितरांना अन्न न्यायचं असेल किंवा पितरांसाठी कोणतीही वस्तू दान करायची असेल तर त्यावेळी तीळ असणं अत्यंत आवश्यक असतं. म्हणून शास्त्रात म्हटलं गेलंय की पितर तिळामुळे प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाचा वर्षाव करू लागतात. त्याचबरोबर एखाद्याच्या कुंडलीत पितृदोष असेल तर तीळ दान करून किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावून तो दूर केला जाऊ शकतो. विशेषतः नागपंचमीच्या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यास पितृदोष पटकन जन्मकुंडलीतून निघून जातो आणि भयंकर काळ सर्पदोषापासून सुद्धा सुटका मिळू शकते असं मानलं जातं. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकांच्या रक्षणासाठी शेतात नागांची पूजा करून त्यांना प्रसन्न केलं जातं. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकरांची पूजा करून रुद्राभिषेक केल्यास व्यक्तीच्या जीवनातून कालसर्प दोष नाहीसा होऊ शकतो. शिवाय या दिवशी नागाची अंघोळ करून म्हणजे त्यांना अभिषेक करून पूजा केल्यानं पुण्य प्राप्त होऊ शकतं. त्याचबरोबर या दिवशी सापांची पूजा केल्यानं माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होऊ शकतो. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य दारावर नागाचं चित्र लावल्यास त्या घरावर नागदेवतेची कृपा कायम राहते आणि त्या घरातील सदस्यांची सर्व दुःख दूर होण्यासही मदत मिळू शकते असं सुद्धा सांगितलं जातं. तर नागपंचमीच्या दिवशी विशेषतः स्त्रियांनी कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी आवर्जून टाळाव्यात याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती मिळाली असेल अशी खात्री आहे. याचबरोबर नागपंचमीविषयी आणखी काही प्रश्न तुम्हाला पडली असतील, जसं नागपंचमीची विधिवत पूजा कशी करावी, या दिवशी काय करावं काय करू नये, तर या संबंधित संपूर्ण सविस्तर माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.